महाराष्ट्रात या वर्षीच्या हंगामात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा शेतमालाचं नुकसान झालं. हातातोंडाशी आलेला घास डोळ्यात देखत वाहून गेलं, जमिनी खरडून गेल्या. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये विभागीय पद्धतीनं ज्या पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्था असतील, पदवीधर शिक्षक असेल किंवा मग राज्यपाल कोट्यातून लोकप्रतिनिधी किंवा आमदार निवडून देतात, त्याच पद्धतीनं आज शेतकरी संकटात आहे, बळीराजा संकटात आहे. ज्याचं जळते त्याला कळते ही एक म्हण आहे. या म्हणनुसार आज शेतकऱ्यांवर कसा संकट कोसळलं आहे हे त्याला माहीत आहे. त्यामुळे शेतकरी आणि अल्पभूधारक शेतकरी प्रत्येक विभागातून आमदार झाला पाहिजे. जर कदाचित तसा कायदा नसेल तर लोकांनी लोकांसाठी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी या बळीराजासाठी, या अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी, त्या शेतकऱ्यांचा आवाज उचलण्यासाठी तसा कायदा करावा आणि प्रत्येक राज्यातून एक अल्पभूधारक शेतकरी शेतकऱ्यांचा प्रश्न मांडण्यासाठी, शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी निवडून देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी कायदा करावा आणि शेतकरी राजा हा त्या सभागृहात आमदार म्हणून गेला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी, शेतकऱ्यांच्या शेतातील शेतमालाला भाव मिळवून देण्यासाठी त्याला लढता यावं तसं व्यासपीठ उपलब्ध करून देणं गरजेचं आहे.